हे काय आताच काय खवळे महागणपती.
हा, खवळे गणपती.
अच्छा <laughs> हो चला.
Thank you. चला.
हो म्हणजे असं हे बोलत होते मगाशी, तो रस्तो त्या साईडला गेलो, नारिंग काय नारिंग नाही राणी नारिंग
हा, यांच्याकडे नारिंग्रे रारिंग नाही, नारिंग्रे.
नारिंग्रे नारिंग. हे बघा, एकवीस दिवसात तीन रूपात दिसणारा जगातील पहिला गणपती. आणि माका वाटतं गाडी पडतली, मी काय केलं गाडीवर उतरण दिलंय <laughs> पूर्ण, आणि ती दोघं जण पडली. मला ना कालचं सांगितलं ना कोणी, हा शॉर्ट टर्म मेमरी लॉस आहे, मला कालचं कोणी सांगितलं ना की मी आज विसरते.
Short term memory loss.
श्री स्वामी समर्थ, मी aarushree sawant, स्वागत असं तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आपण बऱ्याच दिवसांनी मोटो व्लॉग करत आलो. खूप दिवस झाले मी मोटो व्लॉग केले नाही आणि आज आपण स्पेशल गणपती बाप्पाचं देवदर्शन घेऊन जाऊचं असा. तर आज आम्ही जातो
देवगडाक देवगडाक तारामुंबरीमध्ये असणाऱ्या खवळे महागणपतीक खूप प्रसिद्ध असो गणपती बाप्पा असा. दरवर्षी एकवीस दिवस असता आणि त्याची प्रसिद्धी अशी असा की तो त्याचं नाव Limca Book of record मध्ये असा. तर असो ह्यो jagprasiddha ganpati बाप्पा, त्याचं दर्शन घेऊक आज आपण चाललो. बाकीची माहिती मी पुढे सांगानच, कारण एकवीस दिवसात ह्यो तीन रूपात आपल्याला दिसता. तर पुढची रूपात ती आपण पुढे जाऊन बघणार असो. आणि आज आपण आपली रायडर घेऊन चाललो. आज परत एकदा लई दिवसांनी चालवताला बघूया.
हा बऱ्याच दिवसांनी, म्हणजे मी खरं सांगते, गाडी घेतल्यापासून मी आता चालवतो, गाडी घेतलं हा गाडी घेतल्यावर चालवलंय ती, आणि त्याच्यानंतर मी खंय जायचं होते हो,
एक दोन वेळाच चालवले ना फक्त. एकदा काहीतरी गेलेलंच मी गाडी घेऊन गेले.
हा म्हणजे माझीवाली गाडी नव्हती, म्हणजे पॅशन प्रो नव्हती ती, मी फक्त जरासं छोटंसं काम होतं अर्जंट म्हणून वाडीत वाडीतच गेलेलं आहे ती गाडी घेऊन. आता ही तिसऱ्यांदा गाडी घेऊन आपल्या किती दिवस झाले, महिने झाले,
खूप झाले तरी दोन तरी झाले.
दोन तीन महिने झाले असतले.
होय
तर मी दोनदाच गाडी चालवले.
चला निघाया.
तर आता हां बऱ्याच दिवसांनी. चलो तर मंडळी चला आपण जाऊया आता देवदर्शनाक. आता आपण तुमका जे मध्ये मध्ये काय काय स्पॉट असतो ते दाखवतोय, मध्ये मध्ये काय थांबूचा नाही असा, डायरेक्ट आपल्या तिथेच जाऊचं असं ना हो.
हा डायरेक्ट आपण तिकडे जाऊया, कारण उशीर होतो बा.
हां
जवळजवळ पन्नास एक किलोमीटर असा आपलं.
हम्म तर चला मोरया.
चला गणपती बाप्पा.
अरे न्यूट्रल का झाली? आईला बऱ्याच दिवसांनी गाडी हातात घेतल्यावर ना असं होता. आता इथे पोलीस काका असतले
वेळण्यात असं होतं सांग.
बेनच.
वेळण्यातून आता आपण आचरा रोडने चाललो, कणकवली आचरा.
हा आचरा रोड ने सध्या हे असा पोलीस काका जास्त असतात,
चेकिंग चालू असा आता कसं माहित नाही.
इलेक्शन वगैरे काय नाही.
शिंदर बाजारमध्ये आता पोचलो. धूम मचा रे धूम मचा रे धूम धूम मचा रे धूम मचा रे धूम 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 धूम. मंडळी, मी ना माका असं हे गणपतीचे अकरा दिवस ना मस्तपैकी गणपती बाप्पा माझ्याकडसून सेवा करून घेतल्यान. अकराचे अकरा दिवस सेवा केलंय मी गणपती बाप्पाची. पण एक प्रॉब्लेम झालो, माका अकराव्या दिवशी म्हणजे विसर्जन भेटला नाही. म्हणजे गणपती बाप्पा जाऊच्या आधीच माझी अशी पिरियड इली, त्याच्यामुळे ना माका असं खूप वाईट वाटत होता. पण ना असं एवढं हे सुख पण होता की अकराच्या अकरा दिवस बाप्पान माझ्याकडसून सेवा वगैरे करून घेतल्यान. हो ना हो.
हा,
पण हे पण नंतर
कमेंट्स मध्ये पण बऱ्याच जणांनी तुला सांगितलं.
आणि ना हे पण खूप खुश होते की म्हणजे असं विसर्जनच्या वेळी त्यांना ना असं हे करूच होतं नदीत वगैरे जाऊन ना ते गणपती बाप्पांका घेऊन जातात ना असं विसर्जन करू, मग ते वाला करूच होता.
हा हा विसर्जन.
पण त्यांका ते पण नाही भेटलं, मग ते पण थोडे मूड ऑफ झालो त्यांचो. आणि माका हे पण नाही भेटलं हो, ते गणपती बाप्पाला ना हे बघा ते असं शेवणीच्या पदरात थोडेसे तांदूळ घेतात, ते पण नाही भेटलं मला.
काय? हा हा बरोबर.
मला ते पाहिजे होतं. तर मंडळी, आपण आता आचऱ्यात पोचलो आणि आपण आता राईट साईडला वळतलो, पण राईट साईडला देवगड देवगड असा आणि लेफ्ट साईडला गेलो रस्तो तो मालवणला गेलो. आणि आपण कोणत्या साईडने येलो?
कणकवली साईड.
कणकवली साईडने येलो. आपल्याला आता राईट साईडला जायचा होता.
पहिल्यांदाच येतं ना?
हा, मी पहिल्यांदाच जातोय तो गणपती बाप्पा बघू. मी अजूनपर्यंत नाही गेले हो तिकडे, म्हणजे गेली आहे का माहिती नाही मला ना. मी कशी आहे माहिती आहे मला ना, कालचं सांगितलं ना कोणी, हा शॉर्ट टर्म मेमरी लॉस आहे.
शॉर्ट टर्म मेमरी लॉस.
मला कालचं कोणी सांगितलं ना की मी आज विसरते.
आता बघितलंच की सांगते, अरे मी इलेलं आहे.
हा, असं बघितल्याच्यानंतर आठवत, अरे हा मी इलेलं आहे असं. तर आपण ह्या साईडने हेका पण गेलो, कोको पाम इको रिसॉर्ट. हो ना, एक नंबर रिसॉर्ट असा आता. पण आता असं चालू आहे काय हो?
आता नाही चालू.
नाहीये. इकडे काय हो?
मॅच आहे मॅच टुर्नामेंट.
अच्छा, टुर्नामेंट टूर टुर्नामेंट.
काय
हा, कुणकेश्वर. फायनली आपण पोचलो.
होय काहीतरी आपली जागा असती तर हो,
काय
नाहीतर काय. मस्त मस्त म्हणजे भारीच.
वर जाईपर्यंत चालूच ठेव.
कुठून जायचंय?
इथून लेफ्ट एक आपण थांबतलो नाही.
हा
इथून सीन भारी वाटला. फक्त जरा खडखडीत आहे. वर हा जमात टेम्पल
कुठे इथे? ओ भाई साहब,
ऑफरोडिंग हॉर्न मारू का? वर
काय रस्ते डेंजर वाले, डेंजर वाले एकदम रस्ते आहेत. थोडे
वरती सरळ लेफ्ट.
बाई हे रस्ते असे असत ना खरंच लय डेंजर होत, डेंजर लय.
हा आता इथून खाली पडलो तर खतरनाक.
वाव,
येताना बघूया आपण, येताना थांबूया.
हा
ते मागे काय सीन आहे
भारीच ना.
त्याच्या पुढे पण एक सीन आहे.
वाव किती सुंदर आहे. पवनचक्की पण दिसते इथून.
हा मग काय
आईला समुद्र किती लांब पसरलेलो असतो ना हो.
मग काय इथून सीन एक नंबर आहे.
हा भारीच आहे. हो होय, थोडीशी जागा देऊक सांगू होती. आ
हा
होय, थोडीशी जागा देऊक सांगू होती आपल्या.
होय तर
तर आपण आता ब्रिज वरती पोहोचलो, म्हणजे जवळच आपण एकदम इलली असं.
राईट साईडला जा मंदिर असा विठ्ठल रखुमाई मंदिर, त्याच्या बाजूकच खवळे माग.
हा जा राईट साईडला दिसतं ना विठ्ठल रखुमाई मंदिर असा. अच्छा, मग इथून रोड कुठे आहे, कुठे आहे?
काय
म्हणजे खयसून जाऊचा आपल्या?
वरतून ब्रिजच्या खालतून
अच्छा, मी पहिल्यांदाच येते वाटतंय हो, मी नाही इलोय.
हे बघा खवळे महागणपती. कुठून आहे हो? लेफ्ट.
हा,
आईला हईले उतर ना एवढे मोठे असत ना, विचार पडता लय. एवढे मोठे उतार कशाक दिल्यानी आज?
जागेवरती टर्न आहे.
हा सगळे जागेवरतीच असोत. आमच्यासारख्या नाजूक पोरग्या पडला बिडला तर
नाजूक आणि तू.
मग <laughs> तसं नाही हो, गाडी तोलली नाही तर अशी जागच्या जागी असं बोलतोय. जागच्या जागी तोला कमी ना. एकदम एकदाची मी स्टोरी सांगते काय झालेला.
हा
आज जवळ आलो ना आपण, आता नंतरच सांगते.
नाही थोडा. हा
मग एकदाची स्टोरी सांगते काय झालेलं. मी ना आत्याची मुलगी आलेली, दोन्ही मुली आलेल्या इकडे गावात, आणि आम्ही ना माझ्या फ्रेंडचं गणपती बघू गेलेलो.
हा
तर काय झालं, त्याच्याजवळ पण असं सेम उतार टाईपमध्ये होतो, जागच्या जागी होतो. तर आम्ही ट्रिपल सीट होतो.
हा
तर ट्रिपल सीट होते ना, तर जागच्या जागी वळवताना काय झाला, एकाच साईडला तोल गेलो. ज्या म्हणजे वळव घेतलाय ना त्याच साईडला तोल गेलो.
हा हा
आणि माका वाटलं गाडी पडतली. मी काय केलं, गाडीवर उतरण दिलंय <laughs> पूर्ण. आणि ती दोघं जण पडली बिचारा.
पडली.
तनुजन फक्त असा ढेंगा पकडला आणि त्याच्यामुळे त्याका काय लागला नाही. खयच्या साईडला होता?
Left left. प्रवेश नाही दिला.
No entry. मग कुठे जायचं?
साईडने असं एक गाडी गाडी लावली, गाडी लावली. कारण त्या मंदिरात जाऊ शकत नाही. ते बाईक बघितलं.
हा हे कोण गाडीवाले पण गेले. विठ्ठल रखुमाई देवी आईच्या आपण मंदिराजवळ पोहोचलो.
चल रखुमाई
कुठे लावायची गाडी?
लावली गाडी किंवा मंदिराच्या बाजूला लावलं
नको, इकडे लावूया ना, पार्किंग मध्येच लावूया.
पार्किंग मध्येच लावलं.
कुठे लावू?
लाव तिकडे सावली किंवा इथे लाव.
कुठे?
नदीच्या काठी असं मंदिर मस्त पैकी सुंदर असा.
हम्म हे बघा विठ्ठल रखुमाई मंदिर आणि खवळे
हे बरेच जण आपला प्री वेडिंग शूट पण करतात. खूप सुंदर असा मंदिर असा.
या साईडला.
हा, मंदिराच्या आजूबाजूचा परिसर बघ.
हम्म तर आपण ना या मंदिरमध्ये म्हणजे त्या हा बाप्पाचं दर्शन घेऊन इथे येऊया.
बाप्पाचं दर्शन घेऊन नंतर.
आता दर्शन घेऊ.
तर विठ्ठल रखुमाई मंदिराकडून थोडा पुढे चालत यावं लागता त्याच रोडने, आणि समोर इल्यावरती तुमका बोर्ड दिसतीलच. पुढचं सांगतो तू.
तीनशे पंचवीस वर्षांची परंपरा असलेला परंपरा खवळे महागणपती.
हा, तर ह्यो गणपती बाप्पा ना तो कुठच्या सार्वजनिक ठिकाणी वगैरे नसता, तर तो खवळे कुटुंबियांच्या घरात असता.
तर भजन चालू असा आणि आता आम्ही पोहोचलो खवळे कुटुंबियांच्या घरात.
वा, मस्तच ना.
भजन चालू आहे.
हे बघा, एकवीस दिवसात तीन रूपात दिसणारा जगातील पहिला गणपती. पहिला रूप.
पहिल्या दिवशी म्हणजे जेव्हा गणेश चतुर्थी असताना तेव्हा तो अशा चुन्याच्या कलरमध्ये असतात, चुनो लावून फक्त डोळे रंगवलेले असतात.
हा, अच्छा,
त्याच्यानंतर तीन दिवसांनी तो पूर्ण रंगवलेलो असता, म्हणजे आता जसं दिसता तसं.
हा,
आणि विसर्जना दिवशी असे पिवळे टिपके असलेलो असता. असे तीन रूपात दिसणारो पहिलो असा.
अच्छा.
आणि या बघ Limca Book of record मध्ये नाव असा दोन हजार दहा मध्ये. तर असो या जगातलो jagprasiddha ganpati बाप्पा असा.
तर बरेचसे भाविक हय येतात गणपती बाप्पाच्या पाया पडू आणि भजन एवढं सुंदर असं ना, मन तृप्त झालं आणि हयत बसन असं वाटतं.
मस्त वाटतं ना,
हा, आणि भजन पण एवढं छान आहे ना.
मस्त जा.
हा, मन तृप्त होतंय आणि असं बसावंसं वाटतंय असं. या साईडला प्रसाद. हा,
तर ह्यो आपलो मित्र
लावायला. अच्छा,
देवांचा गड देवगड युट्यूब चॅनल, सर्व देवाचाच देवाचा गड देवगड.
<laughs>
बरोबर.
पाण्याची सोय पण केलेली आहे.
थंडगार.
हम्म,
हा, मगाचपासून ताण लागला.
मला पण दे थोडंसं आता. तर ना ह्यांचा बरेच वर्षांनी ठरलेलं असायचं की खवळे महागणपती यायचं दर्शनासाठी, पण म्हणजे हे टाईम म्हणजे म्हणजे प्लॅन फ्लॉप व्हायचं. जे टाईम ठेवायचे ते काय ना काय ते काम यायचं. पण ह्या वर्षी आम्ही जोड्याने पण दोघा पण एकत्र येलो आणि म्हणजे काही अडचण वगैरे न येता दोघा पण टाईमवरती, म्हणजे टाईम म्हणजे असं नाही, म्हणजे दोघांनी जोड्याने इलेली असो. तर त्यांका थंय वाटा मंडई भेटली, आपली यूट्यूब मंडई भेटली असतली.
आम्ही आता हे विठ्ठल रखुमाई आईच्या देवीच्या इथे आपण जाऊया आता, कारण तिथलं झाल्यावरती आता आपण तिथेच जरा पाच मिनटं बसलो आणि एवढं प्रसन्न वाटत होतं ना तिकडे. भजन पण एवढं मस्त, कोण कोणत्या मंडळाचं होता माहिती नाही, पण भजन एवढं सुंदर होतं ना, त्यांचा आवाज वगैरे एक नंबर होता आणि प्रसन्न वाटत होता. तिथून ना उठा असं वाटतच नव्हता, भारीच. पण आपल्या परत जाऊचं असं घरी एक तास लागतो ना, मग म्हटलं कसं काळू पडायच्या आधी जाऊया म्हटलं. आता सहा वाजलेत. पूनमताई भेटल्यात अचानक, म्हणजे माझं लक्ष असं इकडे तिकडे होतं आणि हेंका लगेच दिसलात. बाबलो दादाने इलो नाही, मग अशी आमका दाखवते हे दार काय नारिंग रे नारिंग ने, हा तिकडचं रस्ता दाखवते.
हा रिंग रे.
आता मग जाताला कशी गाडी घेऊन येलात?
हा गाडी घेऊन इला.
अच्छा, आता काय हे काय आताच काय खवळे महागणपती.
मीटिंग होती, मीटिंगला इला. हा खवळे गणपती.
अच्छा <laughs> हो चला.
Thank you. चला.
<laughs> हो अचानक भेट झाली आमची. म्हणजे असं हे बोलत होते मगाशी, तो रस्तो त्या साईडला गेलो, नारिंग काय नारिंग नाही राणी नारिंग
हा यांच्याकडे नारिंग्रे रारिंग नाही नारिंग्रे.
नारिंग्रे नारिंग्रे त्या साईडला रस्तो गेलेलो असं मग ते बोलत होते.
हा येताना सांगत होते ते का की बाबलो वगैरे इकडे
मी म्हटलं हा म्हटलं भेटलं भेटले तर, पण पूनमताई भेटले आता. तर अयो कुठे मंदिर गेलं? हा इथे आहे ना.
असं ना मंदिर
हा हे बघा सुंदर असं मंदिर, खूप सुंदर.
खूप सुंदर. लाईट गेली आहे त्याच्यामुळे आतमध्ये माका वाटतात
हा सुंदर असं मंदिर बांधलेलं असा, कोरीव काम मस्त केलेलं आहे बघा.
कोरीव कावळे वरती बघ पूर्ण असे मूर्ती मूर्ती आहेत छोटे छोटे, साईडला पण मूर्ती आहे.
हा छोटे छोटे हे बघा विठ्ठल रखुमाई आई. आम्ही पण जोड्यानेच आलोय.
वरती बघ,
वाव किती सुंदर आहे, मी बघितलंच नाही. मी विठ्ठल रखुमाईकडेच बघत आली आणि अशीच अशी बघत बघत अशी येत होती.
एक नंबर सुंदर मंदिर असं.
थांबा ना, जोड्याने पाया पडूया, जोड्याने आलोय ना.
ओके, लाईट गेली आहे त्याच्यामुळे जास्त काय उजेड नाही, पण मस्त सुंदर आहे मंदिर, एक नंबर. आणि बाहेरच्या साईडला आता सतरा दिवसांच्या गणपती बाप्पांचं विसर्जन होता तिकडे त्या साईडला.
कुठे?
हे बघ मंदिराच्या साईडला तिकडे
हा
मगाशी मी बघितलंय रांगोळी काढत होते ते बघ, म्हणजे कदाचित दोन गणपती बाप्पा येऊचे असत,
अच्छा.
फटाके वगैरे लावतात. सुंदर असा ह्या विठ्ठल रखुमाईचं मंदिर असा.
आणि कोरीव काम मस्त केलेलं आहे असं, हे बघा ना.
हम्म किती सुंदर बनवल्यानी आहे बघा, हे बघा एक नंबर. बाहेरून पण एक नंबर असा.
हम्म
तर बाहेरून बघूया आपण जरा, भारीच वाटतं.
तर हे बघा बाहेरसून किती भारी बांधलेला. आणि हे दोन गणपती बाप्पा येऊचेच वाटतात, रांगोळी वगैरे काढून ठेवलेली आहे. इथे विसर्जन करतात काय हो? इथे विसर्जन करतात.
कदाचित इकडेच असतं विसर्जन.
अच्छा.
समोर.
तर मंडळी आता आम्ही घरात जातो.
सतरा दिवस झाले ना. जाताना तुमका ह्यो सीन दाखवते कुणकेश्वरचो, तो दाखवतो, भारी आहे.
खयचो कसलो?
कुणकेश्वर मध्ये एंट्री करताना ना परत एकदा असो समुद्र आणि कुणकेश्वरचं मंदिर, एक नंबर सीन असा, तो दाखवून नंतर व्हिडिओ एंड करा.
हां हां अच्छा. हम्म चला.
संध्याकाळचा सनसेट पण झालो आता, पावणे सहा सहा वाजत इथे, बघूया.
सहा दहा वाजले ते बघा, गाडीत दाखवतो सहा दहा वाजले.
अरे हां सॉरी, सहा वाजून गेले आणि सूर्य पण आता मावाळलो असा, तर जाऊन बघूया आता कसा वाटतं बीचच्या इकडे.
हम्म हम्म आणि आम्ही घरी पण लवकर येताना बोलून येलेले असो.
हो चालेल वाटतं.
तर चला. तर माका असं वाटतं की गणपती बाप्पा या टेम्पोमधून असेलच.
हम्म सतरा दिवसाचे गणपती बाप्पा.
बघूया. सतरा दिवसाच्या. होय होय.
हे दाखव, एकच दे, एकच. Thank you.
Thank you. <laughs>
खूप जण भेटली आपल्या,
हम्म
ओळखीची होती, आपल्या ओळखत होती, बरा वाटतं असा भेटली पण.
हो. तर ना माका अशी बरीचशी लोक विचारतात की तुझं नवरो फक्त यूट्यूब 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 करता, यूट्यूब मधसून काय भेटता?
ते सगळी व्यवस्था आहे.
तर यूट्यूब मधसून आमका असं प्रेम भेटला आता ताच आमच्यासाठी खूप अशी मौल्यवान गोष्ट असा.
येस, सगळ्यात जास्त प्रेम भेटतं आणि अशी खूप चांगली माणसं भेटली आहेत.
हा, आपली फॅमिली भेटता. हा, खूप चांगले. हा, बरीचशी अशी चांगली लोक भेटली असत. आणि ना मी खरंच माझो एक्सपिरियन्स सांगतोय, म्हणजे मी माझ्या लग्नाच्या आधी ना माझे मित्रमैत्रिणी, फ्रेंड सर्कल, फॅमिली एवढंच होता. त्याच्या पुढे म्हणजे बाकीची माका अशी कोण एवढी ओळखू म्हणजे ओळखत वगैरे नव्हती. आणि आता ना अशी अरे ताबा आरुश्री, ताबा आरुश्री अशी म्हणजे आपली युट्यूबची फॅमिली बनलेली असताना त्याच्यामुळे लय भारी वाटता.
हा,
बस आमका एवढाच हवा, बाकी काय नको. तर thank you so much YouTube family, तुमचं खूप सपोर्ट असतं आमका.
आणि बरेच जण घाबरतात, मगाशी पण माका दिसले ना, माका बोलतात की आम्ही तुमका बघितलं पण तुम्ही शूट वगैरे करत होतास म्हणून हाक मारलो नाही.
हा,
पण असं काय नाही, कधी पण हाक मारा आणि घाबरून राहू नको.
तुम्ही हाक मारू शकता, आम्ही शूट थांबवू शकतो, असं काय नाही, आम्ही परत कंटिन्यू करू शकतो.
हो आमच्यासाठी येस
पण तुमचं प्रेम आमच्यासाठी खूप महत्वाचा असा, मौल्यवान असा.
खूप आता आम्ही काय मोठे नाही हो कोण, आम्ही पण तुमच्यातलेच असो, त्यामुळे असे हे समजा नको की बाबा तुमका हाक मारू की नको घाबरून असा.
हा, तुमच्यातला असो. हा हा, मारू की नको, बरोबर. तर
जाताना परत आपल्या कडसून लेफ्ट साईडला आता त्या मंदिर दिसतला.
मी ह्यांच्याकडे गाडी दिले कारण हे इथले टर्न असत ना ते जवळ जवळ असत, त्याच्यामुळे. आणि कशी नवीन गाडी असा आणि नवीन गाडीचा कसा माका म्हणजे ती जरा वेट जास्त ना, त्याच्यामुळे तोलत नाही असा गाडी. म्हणून म्हटलं तुम्ही चालवा, उगाच काय पण झाल्यापेक्षा म्हटलं तुम्ही चालवा बरं असा. मी नंतर पुढे म्हटलं शूट करतोय. माका हे बोलतो तू कर तू कर, मोटो मोटो ब्लॉग कर ना कर ना, असे करत राहतो. पण असं देत एकदा गाडी आपल्या हातात रवली ना की कसं मग आपली मस्त की कधी पण खडेव कशी पण घालू शकतो. आणि ही गाडी कशी माझ्या हातात नसता, आता माझ्या हातात पॅशन प्रो असता. आणि हे बघा पाणी सुकलं असं हो.
पाणी खूप कमी झाला आता, त्यामुळे सुट्टी लागली.
हा, पाणी सुकी सु भरती काय सुक का सुकती लागली. आणि ते बघा थंय हा चालू असा.
मध्येच गणपती विसर्जन चालू होता बघ. आणि त्या मंदिर आता आपण गेलो होता त्याच्या पुढे खवळे गणपती.
हम्म आपण आता गेलो. हा, आणि मंडळी माझं एक लय मोठं प्रॉब्लेम असा म्हणजे मी ना असं बोलते वेळी ना माझे शब्द ना माझ्या लक्षात येत नाही लगेच. म्हणजे मी माका विचार करूचे लागतात की काय बोलूचा काय बोलूचा, आणि माझ्यावर अशी चुकान चुकान कधी कधी शब्द निगेटिव्ह निघ निघतात. तर असे काय चुकीचे हा शब्द निघाले तर समजून घ्या, असे काय वाईट कमेंट वगैरे करू नको.
समजून घ्यावा
तुमचीच बहीण असय, बहीण आणि कोण चेडू आणि आणि बहीण आणि चेडू, <laughs> बहीण आणि चेडू असे तुमचाच, त्याच्यामुळे समजून घ्या माका.
चेडू हम्म? आणि कोण आई नाही बोलू शकत आपण.
तर चला आता पुढचं लोकेशन बघूया. हे माका दाखवतो तुम्ही तिकडचं व्ह्यू चांगलं आहे तर चांगलं येता.
येस, त्या लोकेशन बघूया.
मग तिथलं बघून डायरेक्ट आपण सरळ थेट घराक.
ओके चला.
हम्म. वाव, किती मोठा लांब लचक पसरलेलो असा ना. खय खय तरी मध्ये जागा दिल्या नसतं माका. हा
समुद्राच्या बाजून जागा हवी.
होय, मस्तपैकी कशी बघा असे टाइम स्पेंड करायला मस्तपैकी थोडस मन मोकळं करायला येतात ना.
कुणकेश्वर
हा, कुणकेश्वर मंदिर.
आपल्याला लवकर आईन बोलवले ना, त्याच्यामुळे आपण कुणकेश्वर करत नाही हो. इकडूनच आपण पाया पडूया.
हा,
जय कुणकेश्वर. वा, टर्न किती आहेत ना?
हे बघा ह्या रस्त्यात माका ना मगाशी ह्या झाला जागच्या जागी असत. शेवपुरीची गाडी लागलेली आहे
मॅच असत ना आज,
आणि लिंबू सोडा. अच्छा, मॅच असत.
त्याच्यामुळे.
तर मंडळी खूप छान असं दर्शन भेटला आणि आम्ही आता घरात जातो. सहा वाजून बाहेरच गेले असत आणि आपल्या घरात लवकर पोहोचता. तर आपण आता व्हिडिओ आपलं हयच थांबूया आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या बघू भेटले असत. पुढे अजून काय काय बघू भेटले. गणपतीत माझा काय झालेला म्हणजे हे सगळं म्हणजे नैवेद्य वगैरे सगळं बनवायचं होता आणि परत थोडीशी कामं होती, नवीन ओस होतो, त्याच्यामुळे माझे व्हिडिओ उशिरा पडले म्हणजे गणपती विसर्जन झाल्याच्या नंतर.
आणि आणि एक अजून एक दोन व्हिडिओ असत गणपतीतले, ते थोडेसे लेट येतले.
हां हां
आधी ह्यो आधी ह्यो व्हिडिओ येतलो, तर ते व्हिडिओ पण बघा,
हम्म हम्म झाला तर हां शूट करून ठेवलं मी.
कारण असे मिक्स झाले आहेत सगळे, फक्त शूट करून ठेवले ना एडिटिंगला थोडंसं टाइम जातो.
मला ज्या ज्यावेळी टा टाईम भेटत होता तेव्हा मी शूट करत गेलोय आणि फक्त काय टाकूक टाईम नाही भेटलो तरी मी आता व्हिडिओ कंटिन्यू टाकतोय, कारण एक दिवसाचा गॅप ह्याच्यासाठी देतोय म्हणजे म्हणजे तुमका वेळ भेटा गो बघूसाठी, म्हणून एक एक दिवसाचा गॅप घेऊन हां मी कंटिन्यू टाकतोय.
येस, एक दिवस आड करून आता व्हिडिओ येते. पहिलो आता खवळे गणपतीचो येतलो, नंतर गौरी विसर्जन, आणि अजून एक एका
हां विसर्जन आणि माझ्या माहेरी फुगड्या घातलेले गेलेले फुगड्यां हां तर तेचो पण एक येतोला.
फुगडे होत्या त्याचो पण एक हा.
आणि आपण आता आपलं व्हिडिओ हयच थांबवूया आणि आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया आपण एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye. Shri Swami Samarth.